अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree swami Samarth. मित्रांनो, होळीची पूजा कशी करावी व उपाय याबद्दल मी तुम्हाला आज थोडीशी माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, मराठी महिन्यातील शेवटचा महिना म्हणजे फाल्गुन आणि या महिन्यातील पौर्णिमाला येणारा सण म्हणजे होळी. देशभरात विविध ठिकाणी हा सण साजरी करण्याची परंपरा पद्धत वेगळी आहे आणि तितकीच खासही आहे. खरं तर या सम सम सणामागील उद्देश हा दुष्ट प्रवृत्ती, वाईट अमंगल विचार यांचा नाश करून चांगली वृत्ती, चांगले गुण अंगी बाळगणे हा आहे. असे म्हटले जाते की होळीची पूजा केल्याने येणारी संकटे दूर होतात. यासाठी होळीची पूजा करताना कोणतीही चूक करू नये. अशा परिस्थितीत योग्य पूजा सामग्री जाणून घेणे आवश्यक आहे. होळी ही शेणाच्या गोवऱ्या व लाकडांनी पेटवली जाते. त्या दिवशी साहित्यात कुंकू, सुताचा धागा, तांदूळ, फुले, अख्खा मूग, बत्ताशे, नारळ आणि पाण्याने भरलेलं भांडं ठेवावं. या सर्व गोष्टींसह पूजा करावी. पूजेनंतर प्रदक्षिणा घालावी. होळीचे उपाय. होळीच्या दिवशी मुख्य दाराजवळ गुलालाची उधळण करावी. मुख्य दारावर दोन मुखी दिवा लावावा. या उपायाने आर्थिक समस्या दूर होतात. होळीच्या दिवशी सकाळी बेलपत्रावर पांढऱ्या चंदनाचा एक ठिपका लावा आणि तुमची इच्छा सांगताना शिवलिंगावर अर्पण करा. त्यानंतर कोणत्याही सोमवारी गोडाचा प्रसाद करा व महादेवाला दाखवा. होळीची पूजा झाल्यानंतर मुख्य दाराजवळ स्वस्तिक काढून पाणी शिंपडावे आणि नंतर सर्वांना प्रसाद द्यावा आणि स्वतःही ग्रहण करावा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब.